प्रश्न पहिला ठाणे शहर पोलीस दोन हजार चोवीसला विचारलेला आहे. अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा अभाव कारणीभूत असतो? ऑप्शन नंबर एक कॅल्शियम या मूलद्रव्याचा अभाव कारणीभूत असतो. मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग हा असतो. ऑप्शन नंबर तीन प्रममस्तिष्क असतो. मेंदूचा सर्वात मोठा भाग हा प्रममस्तिष्क असतो. प्रकाश संश्लेषणादरम्यान खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? ऑप्शन नंबर दोन कार्बन डायऑक्साईड हा वायू शोषला जातो. प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा ऑप्शन नंबर दोन तापमान वाढते. प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा तापमान वाढते. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये याकरिता कोणत्या किरणांचा मारा करतात? ऑप्शन नंबर तीन गॅमा. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये याकरिता गॅमा किरणांचा मारा करतात. ताकामध्ये कोणते ॲसिड असते? ताकामध्ये ऑप्शन नंबर तीन लॅक्टिक ॲसिड असते. गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो? गोबर गॅसमध्ये ऑप्शन नंबर दोन मिथेन हा वायू असतो. डोळ्याचे आरोग्य राखण्याचे कार्य कोणते जीवनसत्व करते? ऑप्शन नंबर एक अ. डोळ्याचे आरोग्य राखण्याचे कार्य जीवनसत्व अ करते. फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? फुफ्फुसाचे मुख्य कार्य ऑप्शन नंबर एक रक्ताचे शुद्धीकरण करणे होय. रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? रक्तातील हिमोग्लोबिन ऑप्शन नंबर दोन ऑक्सिजन वाहून नेते. डायबिटीस म्हणजेच मधुमेह विकार असणाऱ्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रित राहत नाही? ऑप्शन नंबर तीन शर्करा. शर्करा हा घटक नियंत्रित राहत नाही. खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता? ऑप्शन नंबर तीन हिरा. हिरा हा सर्वात कठीण पदार्थ आहे.